तर मंडळी, आज आपल्याला भेटली ती सगळ्यात मोठा वॉटरफॉल पाहण्याची संधी, ती कशी तर बघू एक, चला मग. तर नमस्कार मंडळी, मी विघ्नेश आपल्या सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज विषय असा झालेला की आपला आज फायनल एक्झामचं हॉल तिकीट आणायला जायचं होतं आपल्या कॉलेजवर. मग काय गाडी काढली आणि थेट उंब्रजमध्ये पोचलो. आणि उंब्रजमध्ये जसं पोचलो तसं म्हणलं काय तर नाश्ता करून घेऊया. मग काय थेट इथं साईराम हॉटेलवर आलो. हॉटेलवर आल्या आल्या पहिल्यांदा समोसे, दोन समोसेची ऑर्डर दिली. जसं समोसा खाऊन झालं आपलं तसं आपण डायरेक्ट पुढचा दौरा धरला. आणि मंडळी, आपण जसं वाय जरा पुढं आलो तसं आपल्याला इथं दादा भेटले. त्यांची गाडी थोडीशी वायर लूज झालेली ती, त्यांना गाडी चालू होत नव्हती, त्यामुळे आपण त्यांना थोडीशी मदत करावी. मग मग काय म्हणलं, आपण तर मेकॅनिकल नाही, मग आपल्याला जमते तेवढी मदत करूया. मग म्हणलं आपलं गाडी ढकलतच नेऊया. मग काय गाडीला थोडासा पाय लावला आणि डायरेक्ट ढकलत आपण निघालो ते पुढच्या दिशेनं. मग काय त्या दादानं जसं आपण चाफळ फाट्यावर सोडलं तसं आपण डायरेक्ट वडूजच्या घाटातनं पोचलो ते आपल्या निसरे फाट्यावर. निसरे फाट्यावर जसं पोचलो तसं पाऊस तर जोरात पडत होता. मग काय दोन चहाची ऑर्डर दिली आणि जसं चहा आलं तसं चहा पिऊन आपण डायरेक्ट पुढचा दौरा जवळ केला. डायरेक्ट पोचलो ते कॉलेजवर. कॉलेजवर आपण जसं काम होतं ते लवकर उरकून घेतलं आणि डायरेक्ट खालच्या कॉलेजवर पोचलो आणि आपलं हॉल तिकीट घेतलं आणि डायरेक्ट आपण निघालो ते आपल्या घराच्या दिशेनं. जाता जाता म्हणलं काहीतरी खावं, त्यामुळे डायरेक्ट थांबलो ते वडापावच्या दुकानापाशी. आणि तो वडापाव फक्त फक्त आपल्याला सात रुपयाला भेटतोय, ते कुठं तर आपल्या मल्हारपेठमध्ये. मल्हारपेठमध्ये आलो, मग वडापाव खाल्ला आणि तिथून आपला पुढचा दौरा जवळ करायचा म्हणलं तर आपण डायरेक्ट पोचलो ते आपल्या उरुळच्या घाटामध्ये. आणि उरुळच्या घाटामध्ये जसं पोचलो तसं आज सोमवार होता, त्यामुळे म्हणलं आज इथे एक शिवमंदिर आहे त्याचं दर्शन करून घेऊया. मग काय तिथं थेट गाडी लावली आणि डायरेक्ट खालच्या दिशेने चालायला सुरुवात केली. आणि जसं आपण इथं शिवमंदिरात खाली पोचलो तर इथं बाहेर पत्र्याचं होतं, पण आतमध्ये ते दगडाचं कोरलेलं होतं, त्यात दोन पिंड होते. मग काय त्याचं दर्शन केलं आणि पुढे इथं एक धबधबा होता, तिकडं आपली वाट चालायला सुरुवात केली.
आणि मंडळी, हा धबधबा कमी धबधबा जास्त वाटत होता, कारण की एवढा मोठा धबधबा मी पहिल्यांदाच बघितला होता. असलं पाणी आणि असला धबधबा की विषय झाट किंवा इथं आल्या आल्या मन प्रसन्नच होऊन जाते किंवा पहिल्यांदा एकदा या आणि इथं येऊन बघा. खतरनाकमध्ये असा व्ह्यू होता आणि गर्दी पण खूप होती, पण जरासं जपून इथं मी पडता पडता वाचलो थोडंसं. आजकाल माणसांचं फोटो काढण्याच्या नादात सगळं भान विसरूनच जाते. निसर्ग निसर्गाचा आनंद घ्यायचा, आपण आपली काळजी जपून घ्यायचा. नंतर आपण तिथून जसं डायरेक्ट पोचलो ते उंब्रज. आणि मंडळी, आता तुम्ही म्हणसाल इकडं नाही कुठं निघाले, तर आज आपल्याला म्हणलं आता आलो एवढ्या लांब तर गणपती बघून जाऊया.
मध्ये.
आणि त्या तिथं उंब्रजमध्ये एक कुंभारवाडा आपल्याला गावता गावत नव्हता.
आणि
शेवटी एक कुंभारवाडा गावला, मग काय त्यात गेलो. ग सगळा नाद आपलं सुटतील, पण गणपती बाप्पाचा नाद आणि छंद हा आपला कधीच सुटणार नाही. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया म्हणलं आणि डायरेक्ट गणपती बघायला सुरुवात केली. आणि गणपती इथं बऱ्यापैकी रंगवून झालेलं, बऱ्यापैकी राहिलेलं पण. आणि गणपतीचं आपलं थोडं दिवस राहिल्यामुळे उत्साहाचा निर्माण असलं झालेलं की विषय झटक्यो. मग काय तिथून थोडंसं गणपती बघितलं आणि डायरेक्ट पुढचा आपला दौरा धरला ते काशीळच्या दिशेनं. म्हणलं आता काशीळमध्ये इथं श्रीराम हॉलच्या इथं गणपती बनवते ते, मग तिथं जाऊया. डायरेक्ट तिथं पोचलो तसं डायरेक्ट इथं गणपती बघायला सुरुवात केली. इथलं बऱ्यापैकी सगळं गणपती रंगवून झालेलं होतं. आणि मंडळी, इथं श्रीराम हॉलच्या इथं आपल्याला सगळे पाय म्हणजे मोठे बारके सगळ्या सगळ्यापैकी मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि इथं मंडळाची एक मूर्ती होती, ती असली सुंदर होती की नाही विषय झटक्यो, आपल्याला लय आवडली ती बरं का. आणि इथं ते गणपती आतमध्ये ठेवलेलं नाही लाईटिंगमध्ये एकच नंबर असं वाटत होतं गणपती बाप्पाची स्थापनाच केलेली आहे इथं. एकच नंबर असा व्ह्यू होता. मग काय ते व्ह्यू बघून आपण डायरेक्ट पुढचा रस्ता जवळ करावा म्हणलं.
आणि तिथून
तिथून आपण जसं निघालो तसं वाय जरा पुढं आलो पालीच्या इकडं अलीकडं, तेवढ्या ते आपल्याला इथं पावसानं गाठलं. आणि इथं आपण थांबलो थोडं झाडाखाली, तर इथं कंस भाजायचं चाललेले. म्हणलं आम्हाला पण दोन लावा कंस. मग काय दोन कंसांची ऑर्डर दिली आणि जसं कंस आलं तसं आपण लगेच कंसाचा भुकणा उडवून डायरेक्ट पुढचा रस्ता धरला. मग काय इथं पालीच्या खंडोबाचे दर्शन केले आणि डायरेक्ट घराच्या दिशेने निघालो. तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्याला फॉलो नक्की करून घ्या असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी.